दह्याहून बोलतो म्हणलं.
बोला, कुठून बोलता म्हणलं तुम्ही?
10 10.
अशोक गायकवाड मी.
बर बर बर. ते आपल्याला सोयाबीन फवारची होती, ते पाण्याचा अंदाज कळतो का तुम्हाला?
हो, कळतं ना.
बर बर. मग ते फवारक नाही आता दुपारून फवारची होती.
जिल्हा तालुका सांगा एकदा मला.
तालुका माढा, जिल्हा जालना.
हा का, बरं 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 बरं. आणि गाव?
गाव 10.
बरं, ठीक आहे ठीक आहे.
हा, औषध आणलं 5-7.
कधी करणार तुम्ही फवारणी, कधी करणार आहेत आता?
आता लगेच चालूच करायचं आहे. तुमचा नंबर घेतला मित्राकडून, तर मग त्याच्यामुळे तुम्हाला फोन केला मी.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. तुम्ही काय करा, फवारणी करू शकता, पण कसं आहे माहिती का, 5 वाजेच्या अगोदर फवारणी करा.
बर बर बर.
हो, म्हणजे राऊंड अप मारणार का, म्हणजे हे कीटकनाशक?
कीटकनाशक.
हा, कीटकनाशक आहे. ठीक आहे ठीक आहे, चालते, मारून घ्या मग.
5 वाजले अगोदर करायची ना?
हो हो हो.
नंतर पाणी येणार आहे का?
हा, भुरभुर येणार, भुरभुरी, बाकी काय नाही, दुसरं काय होणार नाही.
असं का?
हा, पाऊस जास्त ठोक पडणार नाही समजा, तरी भुरभुरचं म्हणजे आहे तर वातावरण.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद.
हो हो हो.
सगळं.